नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर बघा आता मी उठले, आंघोळ वगैरे झाली, नाश्ता वगैरे झाला. तर बघा जेवण बनवायला आता मेथीची भाजी बनवायची आहे आणि काहीतरी कालवण बनवायचं म्हणते, पण चटणी नसल्यामुळं चटणी नसल्यामुळं काही कालवण केलं तरी पण कोण खाणार नाही. तर बघू, मेथीची भाजीच बनवते आणि वरण भात बनवते, म्हणजे किंजूला पण होईल आणि आम्हाला पण होईल. मग किंजूसाठी पण वेगळं काहीतरी बनवायला लागतं ना, मग वरण भातच बनवते, मग Kinju पण खाईल आणि आमचं पण होईल. तर चला ते जेवण बनवायला सुरुवात करूया. खूप आराम घेतला आता, <laughs> खूप आराम केला, बसून जमणार नाही, खूप काम आहे. तर बघा हा मी मसाल्याचा डब्बा meeshoवरनं ऑर्डर केलेला आहे आणि खूप छान आहे. हा बघा असा आहे, पितळच आहे आणि त्याच्यामध्ये असे दोन चम्मच पण आहेत बघा. आता ह्याच्यामध्ये मसाले भरून ठेवायचे आहेत मला, म्हणजे हे बरं पडतं. सगळे मसाले एकत्र ठेवलं ना, एक डब्बा घेतला पटकन काम पण होतं. ते छोटे छोटे वेगवेगळे मसाल्याचे डब्बे केले ना तर मग हा डब्बा काढ, तो डब्बा काढ, हा डब्बा काढ, मग खूपच वैताग येतो. त्याच्यापेक्षा हा एकच डब्बा चांगला, एक डब्बा घ्यायचा आणि सगळे मसाले आपले एकत्रच, मग आपण पटकन जेवण पण बनवू शकतो, वेळ लागत नाही आपल्याला. खूप वैताग यायचा मला परत छोटे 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 डब्बे, आणि इथे पण खूप असा पसारा व्हायचा ना, आता पसारा पण नाही होत एवढा, कारण की सगळे मसाले आता ह्याच्यामध्ये भरून ठेवणार मी. आणि मसाल्याचा डब्बा आवडला की नाही नक्की मला कमेंट करून सांगा. खूप छान आहे, मला तर खूप आवडला. तर बघा ही गुडूच्या डब्यासाठी मी आणले होते, पण सकाळ सकाळी एवढं पटकन होत नाही ना, ह्याला जरा वेळ लागतो बनवायला. सकाळ कसं पटकन आपलं भाजी चपाती, ह्याला कुकरला लावा, ह्याला पाच सात शिट्ट्या काढायच्या, नंतर मसाला वाटायचा, मग नाही होत करायला. म्हणून तिला म्हटलं आज दुसरी भाजी घेऊन जा, दोडक्याची भाजी तिला बनवून दिली मी डब्याला. मग तिला म्हटलं मी दुपारी बनवून ठेवते, आल्यावर खा मग ते. चला आता हे तर थोडासा असं दरदरीत रस्सा करते आणि मेथीची भाजी पण करते आणि वरण भात पण करते. म्हणजे एकदमच आता जेवण बनवून ठेवते दोन टायमाचं, म्हणजे संध्याकाळी पण परत करावं नाही लागणार मला, कारण की मला परत संध्याकाळी पाच वाजता जायचं आहे कैरे आणायला शिजायला. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ, हे छान चव लागते भाजीला, आणि थोडीशी हळद, थोडीशी हळद टाकते.
ते पाणी. ओ ग पिल्लू, ओ Kinju उठली बघा, आता उठली. तर तिला दूध वगैरे पाजते, नाश्ता वगैरे सारते तिला. काय बाळा, गॅसवर तिकडं भात शिजायला ठेवते. इकडे चणे लावलेत कुकरला. काय करतो पिल्लू, काय करू नको नको बाबा. किंजूला आमच्या ना लय पसारा काढायचं तिच्या तिच्या बाहेर कुठं काय ठेवायचं सगळं वर ठेवायला लागतं बघा. लहान बाळ घरात असेल ना तर खूप काळजी घ्यायला लागते. कधी काय वडेल त्याचा नेम नाही बाबा. आला गरम आहे, थंड करून देणार, देणार माझ्या बाळाला. हो हो, तिकडे चला पंख्याच्या हवेला आपण पटकन थंड कर होईल. चला चला तिकडे जाऊया. चला बाटली घ्या, बाटली नाही, बाटली पण नाही. मी हो या, या, या. ते माझ्या बाबूला देणार की दूध, ते माझ्या सोन्याला देणार की दूध. बाटली धू जरा, धुवून घेऊया बाटली आता. चला चला. तर बघा मी ना याच्यामध्ये कोत धने टाकलेले आणि किती मस्त कोथिंबीर आली बघा, आहे ना. आणि कढीपत्त्याचं झाड पण मी लावलेलं, कढीपत्ता पण बघा किती छान आलाय. इकडे बघा पिल्लू, कोथिंबीर कशी आली ग? मस्त आली ना? हा मस्त आली, मस्त आली. हा हा मस्त आली, मस्त आली. चला म्हटलं एक, मला वाटलं होतं असं धने टाकली तरी येईल का नाही, पण धनेच टाकल्यावर मस्त आली बघा कोथिंबीर. हो मला तर खूप आवडलं. आणि याला वास तर एवढा मस्त आहे ना, एकदम ना असं वाटतंय देसी आहे, देसी. तेव्हा हा काय मस्त वास आहे या. आता ना मोठी झाली ना घेणार जेवण बनवायला. अजून मला खूप झाडं लावायची आहेत, तिकडं कुंड्या भरपूर आहेत, त्याच्यामध्ये अजून झाडं लावायची आहेत मला. आहे ना, आहे ना मस्त वास. बघ बघ किनू, धर वास घेऊन बघ, छान आहे ना वास, आहे ना छान वास. बघ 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 लवकर. हा कसं आहे ग? मस्त मस्त बघ, मस्त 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 मस्त. हे गवत पण आलंय त्याच्यात, गवत गवत काढून टाकते. गवत पण आलंय आहे ना पिल्लू, गवत पण आलंय ना. बापरे जेवली ना पण थोडस पडली ती, कसं तरी झालं ऍसिडिटी सारखं.
जेवल्या जेवल्या कधी झोपू नये बाबा, खाल्ल्याला नरड्याला तर थोडासा.